सतत त्रास देणाऱ्या लोकांना असं हँडल करा. सतत त्रास देणारी माणसं आपल्या आयुष्यात कुठे ना कुठे भेटतातच. कधी ऑफिसमध्ये, कधी नातेसंबंधात, तर कधी अगदी कुटुंबातही. ही माणसं मुद्दाम त्रास देतात असं नाही, पण त्यांचं वागणं आपल्यासाठी मानसिक ताण निर्माण करतं. मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की अशा लोकांना हँडल करणं म्हणजे त्यांना बदलणं नाही, तर स्वतःच्या प्रतिक्रिया बदलणं होय. सर्वात आधी हे समजून घ्यायला हवं की समोरची व्यक्ती का त्रास देते. अनेक अभ्यासांनुसार सतत त्रास देणारी व्यक्ती आतून असुरक्षित असते. कमी आत्मविश्वास, स्वतःबद्दलची नाराजी किंवा नियंत्रण ठेवण्याची गरज यामुळे ती इतरांवर चिडचिड काढते. हे लक्षात घेतल्यावर आपल्याला हे समजतं की हा त्रास आपल्या योग्यतेशी संबंधित नसतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भावनिक अंतर ठेवणं. मानसशास्त्रात याला इमोशनल डिटॅचमेंट असं म्हटलं जातं. याचा अर्थ दुर्लक्ष करणं नाही, तर प्रत्येक शब्द मनावर न घेणं होय. समोरची व्यक्ती टोमणे मारत असेल, चिडवत असेल, तर त्याचा अर्थ आपल्याला कमी लेखणं नसून तिच्या मनस्थितीचं प्रतिबिंब असतं. संशोधन सांगतं की जे लोक भावनिक अंतर ठेवतात त्यांचा ताण लवकर कमी होतो. तिसरा मुद्दा म्हणजे स्पष्ट सीमारेषा ठरवणं. बाउंड्रीज सेट करणं हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. उदाहरणार्थ, कोणी सतत तुमच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करत असेल, तर शांतपणे पण ठामपणे या विषयावर मला बोलायचं नाही असं सांगणं आवश्यक आहे. अभ्यासांनुसार जे लोक स्वतःच्या मर्यादा स्पष्ट करतात त्यांना इतरांकडून कमी त्रास सहन करावा लागतो. चौथी गोष्ट म्हणजे प्रतिक्रिया देण्याआधी थांबणं. सतत त्रास देणारी माणसं आपल्याकडून भावनिक प्रतिक्रिया अपेक्षित ठेवतात. राग, चिडचिड किंवा दुखावणं दिसलं की त्यांना समाधान मिळतं. मानसशास्त्रीय प्रयोग दर्शवतात की शांत प्रतिक्रिया किंवा प्रतिक्रिया न देणं हे अशा वागणुकीला कमी करतं. काही वेळा शांत राहणं हेच सर्वात प्रभावी उत्तर ठरतं. पाचवा मुद्दा म्हणजे संवादाची पद्धत बदलणं. आक्रमक न होता असर्टिव्ह पद्धतीने बोलणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच तू नेहमीच असंच करतोस असं न म्हणता तू असं बोललास की मला अस्वस्थ वाटतं असं सांगणं आवश्यक आहे. संशोधन सांगतं की मी पासून सुरू होणारी वाक्ये समोरच्याची बचावात्मक वृत्ती कमी करतात. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःच्या मनाची काळजी घेणं. सतत नकारात्मक माणसांच्या संपर्कात राहिल्यावर आपली ऊर्जा कमी होते. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढणं, आवडत्या गोष्टी करणं, ध्यान, श्वसनाचे सराव किंवा लिहिण्याची सवय लावणं उपयुक्त ठरतं. मानसशास्त्र सांगतं की self care केल्याने आपली सहनशीलता वाढते. सातवा मुद्दा म्हणजे सगळीकडे लढाई लढू नका. काही लोक कधीच बदलत नाहीत. संशोधनानुसार अशा लोकांपासून शक्य तितकं अंतर ठेवणं हा देखील एक आरोग्यदायी पर्याय आहे. नातं तोडणं नेहमीच चुकीचं नसतं, विशेषतः जेव्हा ते नातं सतत मानसिक त्रास देत असेल.
आठवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे स्वतःला दोष देणं थांबवा. सतत त्रास सहन करताना अनेकदा आपणच चुकतोय असं वाटायला लागतं. पण मानसशास्त्रीय अभ्यास स्पष्ट सांगतात की प्रत्येकाचं वागणं त्याच्या स्वतःच्या मानसिक अवस्थेवर आधारित असतं. आपली किंमत दुसऱ्यांच्या वागणुकीवर ठरत नाही. शेवटी सतत त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करणं हे एक कौशल्य आहे जे सरावाने विकसित होतं. संयम, स्पष्टता आणि स्वतःबद्दलचा आदर या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर अशा लोकांचा त्रास हळूहळू कमी जाणवायला लागतो. आपल्या मानसिक शांततेची जबाबदारी शेवटी आपलीच आहे आणि ती जपणं हे स्वार्थी नसून आवश्यक आहे. ही मानसशास्त्रीय माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमचं म्हणणं कमेंट करून नक्की कळवा. अशाच मानसशास्त्रीय अपडेटसाठी आम्हाला फॉलो करा आणि ही माहिती जास्तीत जास्त उपयोगी लोकांना पाठवायला विसरू नका. तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे सुद्धा तुम्ही निश्चिंतपणे सांगू शकता. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तसेच रोजच्या मानसशास्त्रीय अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सामील व्हा. त्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर तुम्हाला व्यावसायिक मदत हवी असल्यास तुम्ही आमची मदत घेऊ शकता. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करा. लवकरच पुन्हा एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. धन्यवाद.